श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचे करण्याचे अचूक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तसे तर हे प्रत्येक गुरुवारी करायचे आहेत. आता आज व्हिडिओ ऐकला आहात, पुढच्या गुरुवारपासून तुम्हाला हे उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, व्यापार वृद्धी, आपल्या मुलांचे शिक्षण या सगळ्यामधल्या अडचणी पूर्णपणे दूर होऊन तुमचे आयुष्य सुखकर होईल. तर गुरुवारचे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. काय करायचं आहे आणि कशासाठी हे उपाय करायचे आहेत हे देखील तुम्हाला मी आज सांगणार आहे. तुम्हाला जर संपत्ती हवी असेल तर तुम्हाला गुरुवारी हे उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे गुरुग्रह आपला स्ट्रॉंग व्हावा, मजबूत व्हावा म्हणून हे उपाय करायचे आहेत. आता गुरुवारचे उपाय का बरं करायचे, तर पती पत्नीचे नाते चांगले राहावे म्हणून, संतान आपले मुले त्रास देत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये काही अडथळे येत असतील तर, विवाहामध्ये काही अडथळे येत असतील तर, आणि शिक्षणामध्ये काही अडथळे येत असतील किंवा धार्मिक गोष्टींमध्ये काही अडथळे येत असतील, पूजेमध्ये तुमचं मन लागत नसेल तर हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. गुरु कमजोर असेल तर काय त्रास होतो, तर गुरु कमजोर असेल तर पीडित म्हणजे आपण पीडित होतो, विवाह होत नाहीत, संतान प्राप्तीमध्ये अडथळे येतात, धन आपल्याला मिळत नाही, वैभव मिळत नाही, शिक्षणामध्ये अडथळे खूप येतात आणि या सगळ्याचा प्रभाव गुरुग्रहाने आपल्या आयुष्यात होतो. म्हणून गुरुग्रह स्ट्रॉंग असणे अत्यंत जास्त महत्त्वाचे असते. मुलांवर परिणाम अतिशय होतो, त्यामुळे भक्तिभावाने तुम्हाला या दिवशी सांगितलेला सेवा आणि उपाय करायचे आहेत, जेणेकरून तुमच्या आयुष्यात येणाऱ्या या सगळ्या अडचणी दूर होतील. भक्तिभावाने विष्णूची पूजा करायची आहे, मंत्र म्हणायचा आहे आणि व्रत करायचे आहे. तुम्हाला शक्य असेल, तुम्ही आजारी नसाल, तुमच्या म्हणजे शरीरामध्ये तेवढी ताकद असेल की तुम्ही उपवास करू शकता, खाऊन पिऊन म्हणजे उपवासाचे पदार्थ किंवा फलाहार किंवा दूध वगैरे पिऊन तुम्ही उपवास करू शकत असाल तर गुरुवारचे व्रत अवश्य धरा. या सगळ्या अडचणी नुसते गुरुवारचे व्रत धरल्याने सुद्धा नाहीशा होतात आणि आपल्याला सुख मिळते. मात्र तुम्ही जर व्रत करत असाल किंवा नसाल तरीही तुम्हाला हे उपाय करू शकता. तुम्हाला काय करायचे आहे तर गुरुवारचे व्रत धरायचे आहे. विष्णू आणि लक्ष्मीचा बघा एक फोटो असतो, विष्णू लक्ष्मी माता विष्णूचे पाय दाबत आहे अशी मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवायचा आहे. आणि प्रत्येक गुरुवारी म्हणजे दररोजच पूजा करायची आहे, पण गुरुवारी विशेष पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे केळीच्या झाडाची पूजा तुम्हाला या दिवशी करायची आहे. शीघ्र विवाह, विवाह ज्यांचे होत नाहीत त्यांनी गुरुग्रह कारक म्हणजे गुरु कमजोर असेल तर विवाह तुमचे होत नाहीत, त्यासाठी छोटे छोटे उपाय मी तुम्हाला देणार आहे. वैवाहिक जीवन तुमचे सुखी व्हावे यासाठी.
लग्न व्हावे असे ज्यांना वाटत असेल त्यांनी सकाळी गुरुवारी लवकर आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. हळद कोणतीही वापरा, देवातली वापरा, मसाल्यातली वापरा, कोणतीही वापरा, चिमूटभर हळद घालायची आहे. आणि त्याचप्रमाणे तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घेऊन त्यात हळद घालून मुलगा किंवा मुलगी म्हणजे विवाह ज्यांचा होत नाही फक्त त्यांनीच हा उपाय करायचा आहे. पाण्यात हळद घालायची आणि तुळशीला ते पाणी घालायचं आणि तुळशी मातेसमोर 7 प्रदक्षिणा स्वतःभोवती घालायच्या. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आणि तुलसी मातेपाशी शीघ्र विवाह माझा होऊ दे अशी मनोकामना तुम्हाला बोलायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर पिवळे कपडे तुम्हाला धारण करायचे आहेत, पिवळे कपडे तुम्हाला घालायचे आहेत. त्याचप्रमाणे विष्णूचा मंत्र जो मी आत्ता सांगितला की ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्हाला जास्तीत जास्त करायचा आहे. त्याचप्रमाणे केळीच्या झाडाची पूजा, केळीच्या झाडाची पूजा कशी करायची ते सांगते. आदल्या दिवशी रात्री थोडीशी चण्याची डाळ म्हणजे हरभरा डाळ भिजवून ठेवायची. अगदी एक एवढी एवढी डाळ अशी भिजवून ठेवायची आणि ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक दिवा, तुपाचा दिवा, थोडं पाणी आणि ही डाळ आणि गूळ, हळद एवढं सामान घेऊन केळाच्या झाडापाशी जायचं आहे. आपल्या दारामध्ये केळाचं झाड लावू नका, जिथे केळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम हळद मिश्रित पाणी केळाच्या झाडाला घालायचं आहे, मग हळदीचा टिळा लावायचा आहे, त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि डाळ आणि गुळाचा प्रसाद तुम्हाला दाखवायचा आहे. आणि मग केळीच्या झाडाला जर जागा असेल तर 7 प्रदक्षिणा घाला, जागा नसेल तर स्वतःभोवती 7 प्रदक्षिणा घाला आणि नैवेद्य दाखवून घरी या. आणि झाडापाशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझा गुरुग्रह स्ट्रॉंग होऊ दे आणि माझ्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊ दे. अशा प्रकारे तुम्हाला गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी चुटकीभर हळदीचा हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे तिथेच बसून तुम्हाला 108 विष्णूंची नावे घ्यायची आहेत. 108 विष्णूंची, विष्णू सहस्त्रनाम किंवा 108 नावे तुम्हाला तिथेच बसून घ्यायची आहेत. प्रार्थना करायची की माझा विवाह लवकरात लवकर होऊ दे. हळदीचा टिळा तुम्हाला या दिवशी स्वतःच्या कपाळी लावायचा आहे. पिवळ्या चंदनाचा टिळा लावायचा आहे. पिवळे भोजन करायचे आहे, म्हणजे पिवळी बटाट्याची भाजी, पिवळे वरण असे जेवण या दिवशी करायचे आहे. पिवळे फूल भगवान विष्णूंना समर्पित करायचे आहे. पिवळा प्रसाद, डाळ गूळ किंवा पिवळे लाडू असा प्रसाद घरामध्ये दाखवायचा आहे. मंत्र जास्तीत जास्त एक माळ तरी किमान ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची किमान एक माळ किंवा दिवसभर या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, पुरुष सूक्त, गीतेतला 15वा अध्याय अशी सेवा तुम्हाला करायची आहे. ऑफिस जिथे तुमचे स्वतःचे ऑफिस असेल तर तिथं पिवळे वस्त्र घालून जा, पिवळे कापड तिथे अंथरा. त्याचप्रमाणे विष्णूच्या मंदिरामध्ये या दिवशी पिवळ्या लाडूंचा प्रसाद चढवा. प्रमोशन जर तुम्हाला हवे असेल तर गुरुवारी पिवळी डाळ आणि गूळ केळाच्या झाडाच्या इथे दान करा, कमाई वाढेल. गुरुवारी तुम्हाला ब्राह्मणाला दान करायचे आहे. आदरातिथ्य करून गुरुवारी घरी ब्राह्मणाला बोलवून ब्राह्मण भोजन करून ब्राह्मणाच्या डोक्यावर पाय ठेवून माफ करा, ब्राह्मणाच्या डोक्यावर ब्राह्मणाच्या पायावर डोके ठेवून तुम्हाला ब्राह्मणाचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यांच्याकडून आशीर्वाद जो मिळेल तुम्हाला तो अतिशय सफल होईल आणि तुमची सगळी कामे सुरळीत होण्यास मदत होईल. अभ्यासासाठी, अभ्यास ज्यांच्या मुले अभ्यासामध्ये थोडीशी कमी आहेत किंवा ज्यांना बुद्धी तेज करायची आहे अशा मुलांकडून तुम्ही या दिवशी धार्मिक पुस्तकांचे दान करा. कोणतीही धार्मिक पुस्तके घ्या, देवळात जावा आणि तिथल्या एक 4-5 लोकांना ती पुस्तके दान करा. बघा तुमच्या घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाची पुस्तके जरी घेतलीत किंवा कोणतीही घेतलीत आणि मुलांच्या हस्ते जर ती वाटप केलीत तर तुमच्या मुलांच्या अभ्यासातल्या अडचणी सगळ्या दूर होतील. सकाळी उठून विष्णूंची पूजा करायची आहे. केळाच्या झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे. तुळशीला या दिवशी आवर्जून कच्चे दूध आणि चिमूटभर हळद तुम्हाला अवश्य अर्पण करायची आहे. गुरुपुष्य नक्षत्रापासून जर या उपायाला सुरुवात केली, कुठल्या तुळशीला हळद आणि दूध घालण्याची जर गुरुपुष्य नक्षत्रापासून सुरुवात केली, कच्चे दूध ते पण गाईचे दूध नसेलच तर म्हशीचे वापरा, पण गाईचे जर उपलब्ध होत असेल तर गाईचे एक चमचाभर कच्चे दूध तुळशीला तुम्हाला घालायचे आहे. गुरुपुष्य नक्षत्रापासून सुरुवात केली तर याचा रिझल्ट जास्त चांगला तुम्हाला जाणवेल, इच्छा पूर्ण होतील. गुरुवारी काय काय करायचे नाही हे देखील तितकेच महत्वाचे आहे. गुरुवारी केस धुणे, नखे कापणे, पुरुषांनी दाढी करणे हे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी इस्त्रीला कपडे देणे, धोब्याला कपडे देणे, घरामध्ये ब्लँकेट सारखे वगैरे जड कपडे धुणे, पैसे देणे घेणे हे तुम्हाला थांबवायचे म्हणजे करायचे नाहीये. या दिवशी वृद्ध व्यक्तीचा, त्यातल्या त्यात वृद्ध ब्राह्मण व्यक्तीचा अपमान तुम्हाला बिलकुल करायचा नाहीये. तसं तर कधीच कुणाचा अपमान करायचा नाहीये, पण गुरुवारी तरी आवर्जून तुम्हाला हे लक्षात ठेवायचे आहे. गाईचा अपमान दारात आलेल्या करू नका, तिला हकलू नका, तिला डाळ गुळ किंवा गुळ पोळी काही ना काही तिला खायला द्या.
गाईचा अपमान करणे म्हणजे साक्षात 33 कोटी देवांचा अपमान करणे. गाईला झाडू किंवा काठी कधीही लावू नका. या दिवशी मांसाहार करू नका, चुकूनही घरात मांसाहार करू नका. दारू जर कुणी घेत असाल तर या दिवशी दारू घेऊ नका. तसं तर कधीच घेऊ नका, पण किमान गुरुवार सारखा दिवसा तरी दारू घेऊ नका. तुमचा गुरुग्रह यामुळे अत्यंत कमजोर होईल आणि तुमच्या आयुष्याची वाट लागेल, अक्षरशः वाट लागेल जर चुकीच्या गोष्टी तुम्ही गुरुवारी कराल तर. सात्विक आहार घ्या, चांगले वागा, चांगले चांगले कर्म ठेवा आणि चांगले सात्विक भोजन करा. तुमची भरभराट होऊ दे हीच विष्णूंचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. आपल्याकडे शीघ्र विवाह पेटी सुद्धा मिळते, ज्याच्यामुळे त्याच्यातली पूजा करून तुमचा शीघ्र विवाह होईल. शीघ्र विवाह पेटी मागवण्यासाठी तुम्ही 7757949441 या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा की शीघ्र विवाह पेटी पाहिजे. नंबर पुन्हा एकदा सांगते, 7757949441. श्री स्वामी समर्थ.